उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार amol kirtikar यांची ED चौकशी आठ तास चालली आहे. कोरोना काळामधील खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आलं होतं. आता या प्रकरणी कीर्तिकरांना नेमकी अटक होते की त्यांच्याकडे त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार याकडे सुद्धा लक्ष लागलंय.
मला असं वाटत नाही कारवाई होईल म्हणून, कारण आतापर्यंत मी त्यांना कॉपरेट करत आलेलो आहे. गेल्या वेळेचाच एक समन्स माझ्याकडनं टाळला गेला होता, परंतु त्यालाही कारण होतं आणि त्यावेळेला सुद्धा मला मला काही राजकीय माझ्या कमिटमेंट्स आहेत म्हणून मी त्यांच्याकडे आठ आठवड्याचा वेळ मागितला होता, परंतु तो त्यांच्याकडनं दे देण्यात आला नाही आहे. त्यांनी बारा दिवसातच मला परत बोलवलं, त्याच्यामुळे मी परत जाणार आहे त्या ठिकाणी.
ED चौकशीसाठी घरातून बाहेर पडलेल्या अमोल कीर्तिकरांनी ही प्रतिक्रिया दिली. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे उमेदवारी जाहीर झाली. याचवेळी त्यांना ED चौकशीचं समन्स बजावण्यात आलं. कोरोना काळात मुंबईत झालेल्या खिचडी घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या चौकशीनंतर त्यांना ED चौकशीचं समन्स बजावण्यात आलं होतं. या समन्सनुसार चौकशीसाठी कीर्तिकर ED कार्यालयात सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास हजर झाले. त्यावेळी ED कार्यालय परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांनी ही अशी गर्दी केली होती. सत्ताधारी भाजपा विरोधात यावेळेला घोषणाबाजीही करण्यात आली. चौकशीत पूर्ण सहकार्य करणार असल्याचं कीर्तिकरांनी ED कार्यालयात जाण्यापूर्वी सांगितलं.
त्यांनी जे काही कागदपत्र मागितले असेल, त्यांनी त्यांना जे काही विचारायचं असेल त्याच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे.
तुमच्या अकाउंटवरती एक कोटी पस्तीस लाख आले, ते खरं आहे का? त्या आरोपांमध्ये
ते आता त्यांनी सिद्ध करावं जर का तसं झालं असेल तर बोलणाऱ्या माणसांनी. हा सर्व जो प्रकार आहे तो न्यायप्रविष्ट आहे, इन्क्वायरीच्या एजन्सीच्या समोर आहे, त्यामुळे मला जास्त काही बोलता येणार नाही. ट्रान्झॅक्शन्स आहेत ना, पण ते ट्रान्झॅक्शन्स गुन्ह्यातले आहेत की इतर काही गोष्टीतले आहेत त्याचा पण तपास व्हायला पाहिजे. फायनान्शियल इरेग्युलरिटीज ज्या असतात त्या फायनान्शियल क्राईममध्ये कन्वर्ट होऊ नयेत हेच माझं फक्त म्हणणं आहे. बाकी सगळं जे आहे की ते ED ऑफिसरना मी बोलतो. आज समन्स केलं होतं, आज मी आलो, आज त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं दिली, त्यांनी मागितलेली कागदपत्र मी जमा केलेली आहेत. तर मला असं वाटतं की अधिकाऱ्यांचं समाधान झालं असेल, एवढंच मी सांगू इच्छितो. अजून तरी काही तारीख दिलेली नाही, पण जरूरत पडली तर नक्की ते बोलवतील आणि नक्की त्यांना मी मदत करीन त्याच्यात.
कीर्तिकरांना पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेल्या समर्थक शिवसैनिकांनी या चौकशीबाबत नाराजी व्यक्त केली.
आज जो भाजपामध्ये जाईल तो वॉशिंग मशीनमध्ये धुवून त्याला ते गंगाजल छिडकून तो माणूस पवित्र होतो, परंतु जे त्यांच्यासमोर झुकत नाही, वाकत नाहीत आणि जे त्यांना जुमानत नाही अशा सर्वांवरती ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई हेच उद्योग भाजपाला उरलेले आहेत. कारण चारसो पार होणार नाही आहे आणि ते चारसो पार होत नाही, त्याच्यामुळे त्यांना हे उपद्व्याप करावे लागत आहेत.
ED वगैरे काही नाही आहे, हे बीजेपीचा एक दुसरा भाग आहे, बीजेपीचा युनिट आहे आणि ते युनिट ते त्यांच्या मागे लावत आहेत.
हा बीजेपीचा रडीचा डाव चालू आहे, कारण अमोल भैयाला ज्या केसमध्ये अडकवत आहेत त्याचा बंटी मशिलकर ज्याच्या नावावर टेंडर आहे तो ह्या मिंदे सरकारमध्ये बसला आहे, मग त्याच्यावरती ईडीची कारवाई का होत नाही?
कीर्तिकरांची केवळ चौकशी सुरू असल्याचं सांगत संजय राऊतांनी त्यांची पाठराखण केली आहे. कीर्तिकरांच्या ED चौकशीबाबत आणि उमेदवारीबाबत राऊतांना विचारलं असता त्यांनी हे उत्तर दिलंय.
उमेदवारी दिली म्हणजे काय झालं, काय गुन्हा काय झाला?
ज्यांच्या ईडीच्या चौकशा आहेत ते भाजपात जाऊन ते उमेदवार होऊ शकतात. ज्यांच्यावर खटले दाखल झाले आहेत ही ती चौकशी आहे. आणि ज्यांच्या गुन्ह्यांवर मोदींनी हल्ले केलेले आहेत ते आणि त्यांच्या बायका मुलं ते स्वतः भाजपचे आणि त्यांच्या आघाडीचे युतीचे उमेदवार होऊ शकतात. आणि तुम्हाला अमोल कीर्तिकरवरती प्रश्न पडलाय?
दुसरीकडे काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या Sanjay Nirupam यांनी या प्रकरणी पत्रकार परिषद घेत संजय राऊतांवरती हल्लाबोल केलाय. संजय राऊत हेच खिचडी घोटाळ्याचे प्रमुख सूत्रधार असून त्यांना अटक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
उत्तर पश्चिम विभाग के शिवसेना के जो उम्मीदवार हैं खिचड़ी चोर, उनको ED ने बुलाया है और ED इंट्रोगेशन के बाद क्या करेगी मुझे नहीं मालूम है, लेकिन निश्चित तौर पर खिचड़ी चोर के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए और पूरे उत्तर पश्चिम जिला के मतदाताओं को, मतदारों को पता चलना चाहिए कि उनका जो संभावित उम्मीदवार है वो कितना बड़ा चोर है, कितना बड़ा बेईमान है और कितना बड़ा दलाल है। एक कंपनी है सह्याद्री रिफ्रेशमेंट, जिसमें राजीव सालुंखे और सुजीत पाटकर वगैरह हैं जो संजय राउत के पार्टनर माने जाते हैं। उस कंपनी को छह करोड़ सैंतीस लाख रुपए का रुपए की खिचड़ी सप्लाई करने का कॉन्ट्रैक्ट मिला था कोविड कोविड के जमाने में। और इस कंपनी से संजय राउत के परिवार ने और उनके मित्रों ने एक करोड़ रुपए दलाली के तौर पे लिए।
निरुपम यांच्या आरोपांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उत्तर देण्यात आलंय. निरुपम आता शिंदेंच्या शिवसेनेचे अघोषित प्रवक्ते झाल्याची टीका त्यांनी केली आहे.
Sanjay Nirupam आतापर्यंत काँग्रेस पक्षाचे नेते होते. स्वतःच्या पक्षाबद्दल चुकीचं बोलणं, नेत्यांच्या निर्णयावर टीका करणं ही त्यांची ख्याती आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाने त्यांना पक्षाच्या बाहेर हकलून टाकलं आणि आता ते शिंदे सेनेचे अघोषित प्रवक्ते झालेले आहेत. त्यांनी बिनधास्तपणे अशा प्रकारच्या घोषणा करून महाविकास आघाडीच्या नेत्यांना टार्गेट करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने शिंदे सेनेचे ते अघोषित प्रवक्ते झाले आहेत.
आता या प्रकरणात अमोल कीर्तिकरांना अटक झाली तर ते निवडणूक लढवू शकतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. आपण पाहूया कायदा नेमकं काय सांगतो. जर निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यापूर्वी एखाद्या नागरिकाला अटक झाली तरी तो लोकसभा निवडणूक लढवू शकतो. तुरुंगातून उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवण्याची मुभा आहे. मात्र ज्या यंत्रणेमार्फत अटक करण्यात आली त्यांच्याकडे परवानगीसाठी अर्ज करावा लागतो. तपास यंत्रणेची परवानगी मिळाल्यानंतर तुरुंगातून निवडणूक लढवण्याची व्यवस्था आहे. संबंधित नागरिक जर तुरुंगात असेल तर तुरुंगाच्या अधीक्षकांनाही अर्ज द्यावा लागतो. आतापर्यंत अनेकांनी अशा निवडणुका लढवल्यात, त्यामुळे कीर्तिकरांना अटक झाली तरी तेच उमेदवार राहतील हे स्पष्ट आहे. रिद्देश हातीमसह पंकज दळवी, pudhari news, मुंबई.